विजय आपल्यापासून फक्त दोन तारखेपर्यंत लांब आहे. दोन तारखेला आमदार दादा काळेंनी दिलेल्या सर्व उमेदवारांचा विजय निश्चित आहे. त्याचं कारण सांगतो, जनतेमध्ये येऊन निवडणूक लढण्याची हिंमत त्यांनी गमावली आणि काकासाहेब आणि तीस ते तीस आणि इतर पक्षाच्या सुद्धा उमेदवारांवरती कोर्टामध्ये केस दाखल केली आणि आपला विजय श्री तिथूनच सुरू झाला. आपण ती कोर्टाची लढाई जिंकलो आणि पहिला विजय आपला तिथून सुरू झाला. तो दोन तारखेला आपला विजय शेवट त्या ठिकाणी होणार. मित्रांनो, तुम्हाला दोन एक दोन तीन वर्षामागे मी घेऊन जातो. कोरोनाच्या काळातल्या काही आठवणी या ठिकाणी मांडण्याचे प्रयत्न करतो. एक अतिशय भयंकर परिस्थिती कोरोना काळामध्ये आली. ज्यावेळेस आपण आपल्या लेकरांना, आपल्या घरच्या माणसांना, आपल्या सगळ्या परिवाराला घरामध्ये बसवत होतो, त्यावेळेस आमदार दादा काळेच्या आई वडिलांनी त्यांना घराच्या बाहेर काढलं, तुमच्या माझ्यासाठी काढलं. त्यावेळेस जर आमदार साहेब घराच्या बाहेर आले नसते तर आज माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या समोर भाषण द्यायला उभा नसता, माझ्या फोटोला हार लागलेला असता. अशी परिस्थिती त्यावेळेस होती. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला साथ देणारे लोक, अशा परिस्थितीत सुद्धा तुमची काळजी करणारे लोक म्हणजे काळे परिवार. आणि काळ्या परिवारानं अतिशय सुज्ञ असे सगळेच्या सगळे उमेदवार दिले. काकासाहेब सारखे सहकार क्षेत्राचा अनुभव असेल, राजकीय क्षेत्राचा अनुभव असेल, मानवतेचा अनुभव असेल, सोळा हजार पतसंस्थेचं नेतृत्व करणारे व्यक्ती, इतका दांडगा अनुभव असलेला व्यक्तिमत्व आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे काकासाहेबांसारख्या माणसाने आपली उमेदवारी स्वीकारली आणि एक अतिशय अनुभवी व्यक्ती आपल्याला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे, यात माझ्या मनात कुठेही शंका नाही. त्याच्या जोडीला अतिशय तरुण तडफदार अशी टीम आमदार साहेबांनी दिली. या सगळ्यांना आपल्याला दोन तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून निवडून द्यायचं.
आज या ठिकाणी आपण नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जी काही मीटिंग घेतली आहे, जी काही दोन तारखेला निवडणूक आपल्या नगरपालिकेची आहे, या दोन तारखेच्या निवडणुकीला आपण सगळ्यांनी एक वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे. कारण या कोपरगाव शहरामध्ये आपण बघतोय की दोन हजार चौदा ते एकोणावीस या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून पडलं होतं आणि आज दोन हजार एकोणीस नंतर आशुतोष दादांनी या कोपरगाव शहरातील सर्व प्रमुख रस्ते असतील, कोपरगाव शहरातील जो महत्वाचा प्रश्न होता पाण्याचा, जो प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस हा कळीचा मुद्दा ठरायचा आणि कोपरगाव शहराची बाहेर बदनामी पण व्हायची का तेवीस तेवीस दिवसाआड या कोपरगाव शहरात पाणी येतं. तो आशुतोष दादांनी पाच वर्षामध्ये निकाली काढला आणि आज पाच नंबरचा तळ आपल्याला दिमाखात उभं दिसतंय. म्हणजे कोपरगाव शहरातील सर्व रस्ते असतील, पाण्याचे तळे असतील, जवळजवळ वीस ते बावीस लोक म्हणतात की कोपरगाव शहरात विकास कुठे झाला, पण त्यांना सांगा तुम्ही आमच्या बरोबर चला, तुम्हाला कोपरगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या मागची बिल्डिंग दाखवतो, मी स्वतः नेतो त्यांना, कोर्टाची बिल्डिंग दाखवतो, जिल्हा उपरुग्णालय दाखवतो, बस स्टँडचे मागचे कॉम्प्लेक्स दाखवतो, पाच नंबरचं तळ दाखवतो. असे विविध प्रकारचे काम आशुतोष दादांनी जर पाच वर्षात केले तर माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही चौदा ते एकोणावीस व गेली चाळीस वर्ष तुम्ही जर या कोपरगाव शहरात राज्य केलं होतं तर मग या कोपरगाव शहरातील जनता तेवीस तेवीस दिवसात पाणी का घेत होती? आशुतोष दादा जर पाच वर्ष सगळे निकाली काढू शकतो तर तुम्ही का करू शकले नाही? हा महत्वाचा विषय या कोपरगाव शहरात आहे. इच्छाशक्ती असली तर सगळं करता येतं, पण या कोपरगाव शहरातील नागरिकांच्या जे काही समस्या आहेत त्या सोडवायच्याच नाही अशा पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरामध्ये चालू होतं. पण आशुतोष दादाच्या रूपाने या कोपरगाव शहरामध्ये सर्व मुद्दे संपून टाकले. आज या कोपरगाव शहरामध्ये आपण बघतोय की आपण नगरसेवक निवडून देतो त्या कोपरगाव आपल्या भागातील कामं करण्याकरता, पण अठ्ठावीस कामं या कोपरगाव शहरामध्ये सगळे रस्ते धुळगाव म्हणून झाले होते, खड्डे पडले होते रस्त्याला. आशुतोष दादांनी त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध केला आणि या कोपरगाव शहरातले सगळे रस्ते मंजुरी केले आणि जी ऑर्डर दिली. आज आपला गांधीनगरचा हा रोड असेल, त्यावेळेला गांधीनगर रस्त्याची काय दुरवस्था झाली ती आपण आपल्या डोळ्यांनी बघितली. अशा प्रमुख रस्त्यांचे ज्यावेळेस कामं निघाले तर या समोरच्या पार्टीतल्या या लोकांनी, नगरसेवकांनी विरोधात त्याची मीटिंगमध्ये त्यांना हे केलं, त्यानंतर कोर्टात गेले, स्टे केले, ठराव चुकीचे केले आणि हे रस्ते होणे होणे कोपरगाव आपल्या कोर्टातून स्टे घेतले. मला त्यांना विचारायचे की तुम्हाला जर कोपरगाव शहरातील चांगले कामं करण्यासाठी निवडून दिलं होतं तर तुम्ही या कोपरगाव शहरातील चांगल्या कामाला विरोध का केला? हे सगळे असंख्य गोष्टी. पण तुम्हाला सांगणं आहे की माझं हात जोडून विनंती एकच आहे की येणाऱ्या दोन तारखेला जी निवडणूक आहे, आशुतोष दादा अजून चार वर्ष आमदार आहे, या चार वर्षामध्ये आशुतोष दादा भरघोस निधी या कोपरगाव शहरासाठी आणणार आहे. त्यांच्या स्वप्न आहे त्यांचं की या कोपरगाव शहरामध्ये कोणतीच समस्या राहिली नाही पाहिजे. पण आशुतोष दादा जरी आमदार राहिले, त्यांनी किती जरी निधी आणला आणि जर आपल्या सगळ्यांची चूक झाली, आपण खाली जर नगरसेवक चुकीचे निवडून दिले तर आशुतोष दादा नगरपालिकेमध्ये ठराव घेऊ शकणार नाही आणि ठराव जर नाही घेतले तर आशुतोष दादांनी किती पण निधी आणला तर आपण खर्च करू शकणार नाही. म्हणून जे काही नगरसेवक खाली दोन आहे, आग्रेताई असतील, आमचे मेहमूद भाई असतील, यांना या ठिकाणी भरघोस मतं द्या आणि आमचे काकासाहेब कोयटे नगराध्यक्ष पदासाठी यांना जास्तीत जास्त मतं देऊन या कोपरगाव शहरामध्ये निवडून द्या.
आणि ह्या प्रभागात जो विकास झालेला आहे हा विकास बघण्याची संधी मिळाली.
इथल्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये जे पेवर ब्लॉक बसवलेले गेलेले आहेत, इथल्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये जी डेव्हलपमेंट झालेली आहे, इथे जे स्वच्छतागृह आहे त्याच्या आजूबाजूची डेव्हलपमेंट झालेली आहे, अशी डेव्हलपमेंट कोपरगाव मधल्या इतर कोणत्याही प्रभागात झालेली नाही. त्याबद्दल मी इथल्या जे माजी नगरसेवक होते मेहबूबभाई सय्यद आणि आजी नगरसेवक मेहबूबभाई तुम्हीच आहात, त्यात काही दुसरं मत नाही, त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. म्हणजे ह्या विकासाच्या मुद्द्यावर खरं तर बोललं गेलं पाहिजे, परंतु आपण जर बघितलं सुशील साहेब, विरोधकांकडे विकासाचे मुद्देच नाहीयेत बोलायला, बोलू शकत नाही, काही केलंच नाहीये, मग कशावर बोलतायत? कालच्या पाटीदारांची सभा होती, त्या सभेमध्ये मी छोटंसं भाषण केलं, ऐकलं तुम्ही? काय बोललो मी? राग किती आला होता. मी काय बोललो की तुम्हाला पाणी देणारा नेता पाहिजे का पाणी चोरणारा नेता पाहिजे? बरोबर आहे? काय चुकीचं बोललो का मी? पण मी कोणाचं नाव घेऊन बोललो का? मी फक्त एवढं सांगितलं, तुम्हाला देणारा पाहिजे का चोरणारा पाहिजे? पण चोरायला लागलं. काल सभा घेतली, बरं नगराध्यक्ष पदाकरता काय एकच उमेदवार उभा आहे का? दोघंच आहेत का? नाही, सहा सात जण आहे ना, मग कोणी पण चोरलं असू शकतं. पण कबुलीनामा आला, सांगितलं गेलं तर आरोप झाले. अरे मी तुमच्यावर कशाला बोलल? मागचे आपले जे एक माजी नगराध्यक्ष होते, आपल्या फेसबुकवर बघता बघता मला एक क्लिप आली आणि त्या क्लिपमध्ये आपले जे माजी नगराध्यक्ष होते त्यांचा एक मला अहवाल पाहायला मिळाला. त्यांनी एक रिपोर्ट टाकला होता की कोपरगावच्या आपलं जे पाणी पुरवठा साठवण तलाव आहे त्या तलावातून कोणीतरी पाईपलाईन केलेली आहे आणि ती पाईपलाईन पाटबंधारे खात्याने तोडून टाकली. मी तोच विषय बोललो की ते पाणी ते चोरलं. जे मागचे माजी नगराध्यक्ष बोलले तोच विषय मी बोललो. मग काय एवढं लागायचं कारण? आणि बोलायचं त्यांना हेच आहे, कारण त्यांच्याकडे विकासाचे मुद्देच नाहीयेत. काल सभा घेतली, सभेमध्ये पंधरा वीस मिनिटं फक्त एकाच मुद्द्यावर बोललो की आम्हाला किती त्रास झाला, आमच्यावर कसं बोलतायत. अरे विकासावर बोला ना, तुम्ही काय केलेत काम त्याच्यावर बोला. तुमच्यात असेल हिंमत तर इथे या आणि सांगा की हे काम आम्ही केले. बोलू शकत नाही. मेहबूब भाई उभे त्याच्या साक्षीला, मेहबूब भाई समोर बोलण्याची ताकद नाहीये की हे काम त्यांनी केले म्हणून. भाईंनी आपल्या इथे रात्रंदिवस उभं राहून, स्वतः उभं राहून काम करून घेतलेलं आहे, क्वालिटी काम करून घेतलेलं आहे. सुनील भाऊ या ठिकाणी उभं राहून प्रत्येकाच्या काय काय समस्या त्या जाणून घेतलेल्या आहेत, त्याच्याकरता आमदारांकडून मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि ते कामं करून घेतलेले आहेत. काय काय विषय काल त्या सभेत बोलले गेले.
त्यांनी सांगितलं की आपले जे उमेदवार आहेत सन्मान नगराध्यक्ष पदाचे सन्माननीय काकासाहेब कोयटे यांच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणे, त्याचे कलम वाचून दाखवले, अमुक धमुक तमुक काय कलम वाचून दाखवले. पण ज्या गुन्ह्यांकरता काकांवर कलम दाखल झालेले आहेत, मला माहिती आहे की जो माणूस काम करतो, जो माणूस समाज काम करतो त्याच्यावरच गुन्हे दाखल होतात. समोरच्या विरोधकांनी काही कामच केलेलं नाहीये, त्यांच्यावर कसले गुन्हे दाखल होणार? आमदार शंकररावजी कोल्हे साहेब समाजकार्य करत होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. माजी खासदार शंकररावजी काळे साहेब त्यांनी समाजकार्य केले होते म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले होते. की समाजकार्य करताना कधी कधी सरकारच्या विरुद्ध बोलावं लागतं आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते आणि त्यांना ते कलम लावले जातात. तसेच कलम काकासाहेबांवर लागले गेलेले आहेत.